हाय फ्रेंड्स, #MANALI JEDHE या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. I know मला व्लॉग टाकायला खूप उशीर होत आहे. माझा पहिला व्लॉग घेऊन खूप दिवस झाले आहेत, पण काही घरात गोष्टी चालू आहेत त्यामुळे थोडा उशीर होत आहे. पण ह्याच्या पुढे मी लवकरात लवकर व्लॉग टाकायचा प्रयत्न करेल. तर बघा, इकडे सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही प्लॅटफॉर्मला उभा आहोत ट्रेन पकडण्यासाठी. तर आम्ही 5:26ची ट्रेन पकडली आणि आम्ही भायखळ्याला 7 वाजेपर्यंत उतरलो. त्यानंतर आम्ही इकडे बसमध्ये बसलो आहे आणि तिथून आम्ही जाणार आहे नायर हॉस्पिटलला, कारण माऊचा आज पुन्हा चेकअप आहे, तिला बोलवलं आहे नायर हॉस्पिटलमध्ये, मग त्यामुळे तिला घेऊन गेले आहे. तर ती कशी ट्रेनमध्ये छान मस्तपैकी झोपून गेली होती आणि बसमध्ये बसल्यावर तिला जाग आली, तेव्हा ती एकदम आश्चर्याने, अरे बापरे कुठे आलो, घरातून निघालो तेव्हा तर काळोख होता, आता एकदम उजेड उजेड दिसतोय. <laughs> असं ह्याच्याने ती एकदम सगळ्यांना tata bye bye hi hello करायचं चालू होतं तिचं. ती तिचं एन्जॉयमेंट करत होती. म्हटलं चला थोडंसं तिचं व्हिडिओ काढूया, कसं ती हाय करते. पण जसं मी व्हिडिओ काढायला घेतला तसं तिने तोंडच फिरवून टाकलं.
बाय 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 बाय. काय खाते तुझे? काय खाते? बनी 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 खाताय? बनी आहे हा, बनी खाताय तू. बँकेत आहे, बँकेत. ते बघून बोल, कशी करते, कशी करते? टिचू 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 करते. हा बोल ना, इथे बघून बोल ना, कसं करते? चिचू टिचू टिचू टिचू. काय कुठे गेला ग माऊ? कुठे आली तू? हा हॉस्पिटलमध्ये आली ना? हॉस्पिटलमध्ये आली? हा काय डॉक्टरला चेक करायला आली तू? डॉक्टर चेक करायला. तुझा ड्रेस दाखव ना, ड्रेस दाखव ना, उभी राहा ना तू. मस्त आहे ग, बनी आहे. वाव, बनी आहे याच्यावर. हा बनी बनी, छान छान बनी हे, मस्त मस्त बनी आहे रे याच्यावर. माऊ, ए माऊ, इशू, इशू काय करते? हा रुसली आहे, खाऊ पाहिजे इशूला, इशूला खाऊ पाहिजे. का रुसली? काय पाहिजे? फोन पाहिजे? मोबाईल पाहिजे? मोबाईल पाहिजे? ऐ ऐ रुसूबाई, रुसूबाई, ए रुसूबाई, रुसू कोपऱ्यात. ओ बापरे, मला मारते, मला मारते. काय करते? हा काय करते? काय करते असं? हा कोणा चष्मा घातला? कोणाचा घातला चष्मा तू? उभी राहा, उभी राहा, तुझा बनी बघू दे मला. बनी बनी कुठे बनी? आय्या उलटा बनी आहे. हा तिथे पण आहे, बघू बघू, फिर अशी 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 अशी, इकडे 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 इकडे, हो इकडे.
हा, माझा चष्मा आहे ना तो. हा, काय काय काय? गोल गोल फिरायचं नाही इशू. काय? कुठे?
तर फायनली आम्ही घरी येऊन पोचलो दुपारी 3-3:30च्या दरम्यान. आल्यावर थोडंसं बघितलं तुम्ही, माऊनी पण केवढी मस्ती केली आणि मग जरासा आराम केला, कारण सकाळी लवकर उठले होते. सकाळी 3:30-4च्या दरम्यानच उठून सगळं करून गेले होते. मग म्हटलं जरासा आराम करूया आणि आराम केल्याच्यानंतर 5 वाजता उठले जरा आणि मग बघितलं सकाळची भाजी थोडीशी गरम करून ठेवली आणि म्हटलं आता जरा चहा पिऊया आणि चहा पिऊन कामाला लागूया, कारण काम काय आपल्याला सुटत नाही. आपण घरातून कुठेही जा बाहेर, आल्यावर आपल्याला जे काही कामं पेंडिंग असतात ती सगळी करावीच लागतात. तर इथे बनवला मी मस्तपैकी फक्कडसारखा चहा, कारण हे कसं आपलं घरात काम करणाऱ्या बायकांचं एनर्जी ड्रिंक आहे, म्हणजे माझं तरी एनर्जी ड्रिंक आहे. मला चहा म्हणजे पहिला चहा द्या आणि नंतर कितीही कामं सांगा, काही फरक पडत नाही, करायला एकदम रेडी. मग म्हणून मग असा मस्त की कप भरून चहा बनवला आणि तो घेतला पहिला आणि त्याच्यानंतर लागले मग कामाला. मग इथे बघताय तुम्ही केवढा भांड्यांचा रगाडा आहे. सकाळी जेवण बनवून गेलेली तेव्हापासूनची सगळी भांडी बेसिंगमध्ये तशीच पडलेली होती. तर आता म्हटलं चला पटापट पहिली भांडी आवरूया आणि त्याच्यानंतर मग बाकीचं जी काय कामं आहेत ती बघूया. एका साईडला पाणी आलं होतं तर पाण्याचा पाईप लावून ठेवला होता आणि मग इकडे भांडी घासायला घेतलंय. मग पटापट पटापट भांडी घासून घेतली आणि त्याच्यानंतर मग थोडंसं किचन कट्टा वगैरे सगळं साफ करून घेतलं. तेवढ्यात आली होती माझ्या बाजूची मुलगी, मग तिच्याशी गप्पा मारत मारत कधी माझी भांडी घासून झाली मलाच कळले नाही. कसं असतं ना, काम करताना असं आपण आनंदात असलो ना, खुश असलो ना, तर ते काम कधी होऊन जातं ना हे आपल्याला कळतच नाही. पण तेच काम आपण जर अरे केवढी कामं आहेत, कधी होणार हा विचार करत करत केलं ना, तर तो टाईमच निघून जात नाही. असं वाटतं खूप काम आहे, खूप काम आहे. पण तेच काम मग माझं कसं असतं, जरी कोण बोलायला नसेल किंवा काय नसेल ना, तर मग मी कामं करता करता मस्तपैकी गाणी लावते, माझ्या आवडीची गाणी लावते आणि ती गाणी ऐकत ऐकत किंवा बोलत बोलत मी कामं करते. म्हणजे कसं काम पटापट होऊन जातं आणि मनही प्रसन्न राहतं. सारखं डोक्यामध्ये तेच नाही तर किती काम आहे, कधी होणार, हे ते विचार डोक्यात राहत नाही. पॉझिटिव्ह थिंकिंगने कामं केली ना तर कामं खूप पटापट होतात. तर बघा इकडे माझी सगळी भांडी घासून झाली. त्याच्यानंतर किचन कट्टा धुवायला घेतला. मग असं सगळं मस्तपैकी घासून वगैरे शेगडी घासून घेतली. त्याच्यानंतर किचन कट्टा घासून घेतला. थोडंसं फरशांना पण हे केलं. तेलाचे डाग वगैरे पडलेले असतात, त्यामुळे ते वेळच्या वेळी घासले तर ते छान क्लीन राहतं आणि आपल्यालाही बघायला बरं वाटतं. कसं असतं ना, आपण सकाळी उठल्यावर आपण कसे फ्रेश नसतो एवढे. पण जेव्हा आपण ब्रश करतो, आपण अंघोळ करतो, तेव्हा आपल्याला किती छान बरं वाटतं एकदम मस्त. तसंच ह्या आपण किचनचं वगैरे असतं, की त्यांना वेळच्या वेळी धुतलं, छान ठेवलं, तर आपल्यालाच मन प्रसन्न वाटतं. त्यांना काही वाटत नाही, ते काही माणसं नाही आहेत. पण त्यांच्याकडे बघून आपलं मन प्रफुल्लित राहतं, प्रसन्न राहतं. त्यामुळे ते वेळच्या वेळी क्लीन केलं तर छान वाटतं. पॉझिटिव्ह एनर्जी राहते एक घरामध्ये. पण ते वेळच्या वेळी क्लीन केलेलं बरं असतं कधीही. आपण किती दमून भागून आलोय तरी पण हे कामं पहिली करायची आणि त्याच्यानंतर मग जेवण. मग जेवण बनवताना कसं आपल्याला उत्साह येतो, की पूर्ण व्यवस्थित आहे, क्लीन आहे. तर हां, ठीक आहे, चला आपण आता जेवण करू शकतो. मग अशा हेतूने मी आता पहिलं तिच्याच ती आली होती घरी बाजूची मुलगी. मग ती अशी गप्पा मारत-मारत ते सगळं क्लीन करून घेतलं आणि इकडे घेतलं आता जेवण बनवायला. आता सकाळची भाजी होती, चपात्याही होत्या थोड्याफार. म्हटलं 1-2 भाकरी टाकेल आणि इकडे हे दिडगं आहे. तुम्हाला दिडग्याची डाळ माहिती आहे का? आमच्या इकडे हे दिडगं बनतं कोल्हापूर भागात. तर त्याची ही डाळ आहे आणि म्हटलं चला आज दिडग्याची डाळ, भात आणि सकाळची भाजी चपाती हे जेवण होऊन जाईल. दुसरं काही करत बसत नाही. कारण खूप दमून आलं होतं. तर म्हटलं पटापट जेवण आटपून लवकर झोपलेलं बरं. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि अजून काही तुमच्याकडे आयडिया असतील तर तेही मला सांगा. माझ्या बोलण्यामध्ये थोडंफार फंबलिंग येतंय, तर थोडं ते समजून घ्या. बाय.